आज शाळा उघडलेल्या आहेत. जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांचं आगळ्या वेगळ्या पद्धतीनं म्हणजे महाराष्ट्राच्या पारंपरिक पद्धतीनं लेझिम करत स्वागत या ठिकाणी करण्यात येते. शाळेचा आज पहिला दिवस अशा पद्धतीने जर साजरा करत असतील तरी शाळा कुणाला नको आहे. हे आहे Buldhana शहराला लागून असलेलं येळगाव. येळगावच्या जिल्हा परिषद शाळेचं हे दृश्य. हे विद्यार्थी आज शाळेचा पहिला दिवस अशा पद्धतीनं या विद्यार्थ्यांनी शाळेच्या पहिल्या दिवसाचं स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी शिक्षक वृंद असतील, त्याच्यानंतर गावातले नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, हे सर्वजण जमलेले आहेत. बैलगाडीतून म्हणजे महाराष्ट्राची जी जुनी परंपरा आहे ती परंपरा न विसरता त्या बैलगाडीतून काही विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत चिमुकले सगळेजण शाळेत जाताना. सरपंच बसलेले स्वतः बैलगाडी बैलगाडीवर आणि काही शिक्षक लोक आपल्यासोबत आहेत. सर, हे आगळ्या वेगळ्या पद्धतीनं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्राची संस्कृती आपण जपली पाहिजे, त्या उद्देशाने इयत्ता पहिलीमध्ये जे मुलं दाखल होत आहे त्यांचं एक आगळ्यावेगळ्या पद्धतीने स्वागत करण्याचं आम्ही ठरवलं. पहिलीतले मुलांना ही संस्कारक्षम गुणवत्तापूर्व शिक्षण देण्याचे आम्ही लोकांना आश्वस्त करतो आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या नवीन सत्रात शुभेच्छा देतो.
छान वाटतंय खरं तर. इथं काही शिक्षक भगिनी सुद्धा आहेत. मॅडम, हे चिमुकले पहिल्या दिवशी शाळेत जात आहेत, कसं वाटतंय? वेगळ्या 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 पद्धतीनं तुम्ही स्वागत करताय त्यांचं,
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर तृप्ती खेडेकर, जिल्हा प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद. मी फक्त जिल्हा परिषद अ, किंवा जिल्हा प्रशासनाच्या वतीने एवढंच सर्व पालकांना विनंती करते की मॅक्झिमम किंवा जास्तीत जास्त प्रमाणात आपण जिल्हा परिषद शाळेनं आपल्या पाल्यांना ॲडमिशन द्यावे व स- प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
कसं सुचलं हे?
अ, म्हणजे मुलांमध्ये काहीतरी नाविन्य असलं पाहिजे.
हा,
म्हणजे नवीन जे मुलं येतात त्यांचं जे पहिलं पाऊल आहे ते स्मरणात राहिलं पाहिजे त्यांच्याही आणि गावकऱ्यांच्या उद्देशाने, म्हणून हा प्रय प्रयत्न केलेला आहे.
<laughs> खरंच आगळ्या वेगळ्या पद्धतीचं हे स्वागत आहे. अरे दूरपर्यंत रांग लागलेली आहे, गावातून प्रभात फेरी निघतीये, लेझिमच्या तालासुरात, ढोलताशांच्या गजरात हे विद्यार्थी शाळेचा शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत जात आहेत. आणि कोणाला नको आहे असं बैलगाडीमधून सध्या सरपंच स्वतः मुलांना शाळेत नेत आहेत. आपण आता सरपंचांशीच बातचीत करूया. सरपंच, कसं काय वाटतंय आज?
आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं आज मुलांचं चांगल्या पद्धतीनं स्वागत करायचं शाळेत आज सरपंचाचा आणि शा- शिक्षक लोकांचा आज हेतू होता आणि गावकऱ्यांना आश्वस्त करण्यासाठी ही जिल्हा परिषद शाळा टिकली पाहिजे आणि आमचे शिक शाळे येळगाव शाळेचं शिक्षण हे गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे, हे ग- गावकऱ्यांना जाणून घेण्यासाठी, जागृत करण्यासाठी आज बैलगाडी वेगळ्या पद्धतीनं अं, आज अं, स- अं, प्रवेश अं, चालू आहे.
हा, वा वा वा, छान. तुमच्या गावात जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी असा अनोखा उपक्रम केलाय का? केला जर असेल तर तो स्वागतार्ह आहे. येळगावच्या या शाळेचं हे आजचं जे स्वागत समारंभ आहे हा वेगळेपण दर्शवतो. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण समी, मयूर निकम, झी चोवीस तास, येळगाव, Buldhana.
Zee चोवीस तास.